मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मंत्रिमंडळ बैठकीत घोषणांचा पाऊस पडला होता. मात्र आता वर्षपूर्ती झाले यावर अंबादास दानवे यांनी पोलखोल केली. बघूयात दानवे सविस्तर काय म्हणाले.
होतोय. मराठवाड्यातले प्रामुख्यानं ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प याच्यासाठी हा एकोणीसशे सदुसष्टचा मंजूर झालेला प्रकल्प आहे. याला अजून कोणताही निधी, याच्यावर बाराशे कोटी रुपये यावर्षी खर्च होणं अपेक्षित होतं सहा बॅरेजसाठी, याच्यात एक रुपया सुद्धा निधी यावर्षी आलेला नाही. बाभळी मध्यम प्रकल्प अजून भूसंपादन स्तरावर आहे. उनकेश्वर उच्च पातळी बंधारा जो दोन हजार अकराला मंजूर आहे, याला सुद्धा एकही रुपया मिळाला नाही. पोटा उच्च पातळी बंधारा जो औंढा जिल्हा हिंगोली इथला आहे, दोनशे सदतीस कोटीचा, याला अजून नवीन मान्यतेसाठी पाठवण्यात आलेला आहे. जोडपरळी उच्च पातळी बंधारा याला सुद्धा एक रुपया सुद्धा मिळालेला नाही, हे शासनाने डिक्लेअर केलं होतं म्हणून सांगतो. ममदापूर उच्च पातळी बंधारा पूर्ण्याचा जिल्हा परभणी याला सुद्धा नव्यानं मान्यता मागितलेली आहे. पिंपळगाव कुटे उच्च पातळी बंधारा वसमत जिल्हा हिंगोली याची ही स्थिती आहे. निम्न दुध दुधना प्रकल्प याची ती स्थिती आहे. जायकवाडी प्रकल्प टप्पा दोन याची ती स्थिती आहे. वाकोद मध्यम प्रकल्पासाठी एक रुपया आलेला नाही. अंबड प्रवाही वळण योजना जी आहे हिच्यासाठी सुद्धा कोणताही निधी आलेला नाही. सांगण्याचा मुद्दा हा, सिंचनासाठी जे सरकारने घोषणा केली होती आत्ता नवव्या महिन्यामध्ये, याच्यासाठी सरकारने काही निधी पाठवलेला आहे. त्याच्यानंतर कृष्णा मराठवाडा, गंगापूर ब्रह्मगव्हाण, ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प, वैतरणा मोकणे वळण रस्ता याच्यासाठी सुद्धा मला वाटतं कोणताही निधी अजून आलेला नाही. सगळ्यात महत्वाचं, माझे मागच्या वेळेसचे जे पेपर सरकारने प्रसिद्ध केले ते माझ्याकडे आहेत. सरकारने जी पत्रकार परिषद मुख्यमंत्र्यांनी घेतली होती ती जशीच्या तशी माझ्याकडे आहे. तिच्यात त्यांनी सांगितलेलं आहे, त्यातलं काय काय नाही झालं ते सांगतो. याच्यात प्रामुख्यानं <clears throat>